श्रावण हा सण-उत्सव, व्रत-वैकल्याचा खास महिना असतो. या संपूर्ण महिन्यात प्रत्येक दिवसाचे वेगळे महत्त्व असते. पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागपंचमी हा सण साजरा करण्यात येतो. यंदा नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करून त्याची कृतज्ञता व्यक्त केली जाते. भारतीय सण समारंभ हे निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करण्याचा संदेश देत असतात. असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुखरूप आले होते. त्या दिवसापासून श्रावण शुद्ध पंचमीला नागपूजा केली जाते. या दिवशी भारतात नाग अथवा सापाला दूध, फळं, गोडाचे पदार्थ, फुलं अर्पण केली जातात. नागपूजा करण्यासाठी नागाच्या मातीची प्रतिमा घरात स्थापन केली जाते किंवा नागाचे बीळ असेल त्या ठिकाणी जाऊन पूजा केली जाते. बाजारामध्ये नागपंचमी सणासाठी आवश्यक असणारी विविध प्रकारचे पूजेचे साहित्य दाखल झाले आहे. यामध्ये प्रामुख्याने विविध स्वरूपातील नागाच्या मूर्ती बाजारामध्ये उपलब्ध आहे. मातीपासून बनवलेल्या एक फणी, पाच फणी, बी पिंडीभोवती नाग असलेली मूर्ती, साधी नागाची मूर्ती, लाल रंगातील जास्वंदी नाग अशा विविध स्वरूपातील लहान मोठ्या आकारातील नागाच्या मूर्ती बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. वीस रुपयांपासून ते शंभर रुपयांपर्यंत याची किंमत आहे. काही ठिकाणी कागदावरील नागाचे चित्र लावून त्याची पूजा केली जाते. पेन, खोपट, कळवा येथे कुंभार या नागाच्या मूर्ती बनवत असल्याची माहिती विक्रेते उत्तमराम बच्चन पटहार यांनी दिली. तसेच पूजेसाठी काकडी, फुलोरा, हळदीची पानं, फुलोरा, लाह्या, फळं यांचा वापरही केला जातो. तर महिला वर्ग या सर्व गोष्टींची आवर्जून खरेदी करत आहे. श्रावणातील पहिला सण असल्याने घरोघरी हा सण साजरा केला जातो.
ताई, आम्ही हा नागोबा आम्ही स्वस्त विकतोय. पिंडासोबत लहान आहे ते वीस रुपये आणि पिंडासोबत एक मोठी साईज आहे, आम्ही हा तीस रुपयाने विकतो ताई. आणि हा बघा पाच फणवाला जो नागोबा आहे हा आम्ही आपण तीस रुपयेपर्यंत देतो ताई. आणि हे बघा हा जास्वंती डिझाईन, जास्वंती डिझाईन हे पण चाळीस रुपये सांगून आम्ही लास्ट तीस रुपये प्राईजने देतो. आणि हा बघा ताई एक मोठा नागोबा, हे शंभर रुपये सांगून आम्ही लास्ट ऐंशी रुपये सत्तर रुपये या भावाने देतो ताई. नागोबा आम्ही ताई खारेगाव खारेगाववरून आणलेले ताई. नाही तेच भाव, तेच भाव पाच सहा वर्षापासून तेच भाव चालू आहे. अजून काय आम्ही भाव वाढवला नाही ताई. नागरिक लोक पण भाव विचारून घेतात. आणि या नागोबा नागपंचमीसाठी जे लायाचा प्रसाद, या नागोबाचे ते ताण लागतात आणि का अगरबत्ती पूजापाठ दू-, दूध बिधात तेच, अजून काहीच नाही ताई. आणि फुलं बिलं बस ते लोक ते पण श्रद्धेने घेतात. लोक पण चांगल्या व्यवस्थित सो-, सो-, श्रावण सोमवार लागल्यापासून लोकांनी चांगल्या पद्धतीने घेतात.